या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
सोलापूर येथे अक्षता सोहळ्यास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित राहून श्री सिद्धेश्वर यांचं दर्शन घेतलंय. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी रविवारी दुपारी सिद्धेश्वर मंदिर तलावाच्या काठी संमती कट्ट्यावर लाखो भाविकांच्या साक्षीनं पारंपरिक पद्धतीनं अक्षता सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्यास राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विशेष उपस्थिती लावली आहे. अक्षता सोहळा पार पडताच हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय या घोषणेने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. पालकमंत्री यांच्याकडून श्री सिद्धेश्वर यांचं दर्शन. अक्षता सोहळा पार पडल्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी श्री सिद्धेश्वर महाराज यांचं दर्शन घेतलंय. त्यानंतर देवस्थान समितीच्या वतीनं पालकमंत्री यांचा श्री सिद्धेश्वर यांची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. यात्रा समितीचे प्रमुख महादप्पा चकोते यांनी यात्रा यशस्वी होण्यासाठी पालकमंत्री व जिल्हा प्रशासन देत असलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केलेत. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचा देखील सत्कार करण्यात आलाय. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.